निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. रोजच्या रोज गुन्ह्यांच्या काही ना काही घटना समोर येतच असतात. त्यामुळे सामान्य नागरिक मात्र हैराण झाले असून त्यांचे प्राण कंठाशी येतात. शहरात नुकतीच घडलेली एक घटना याचंच एक ताजं उदाहरण आहे. रांगेत उभं राहावं हे बेसिक मॅनर्स आहेत, जे प्रत्येकानं पाळण्याची अपेक्षा असते. मात्र याच रांगेवरून वाद झाल्यानंतर दोन तरुणांनी एका तरुणाला जबर मारहाण केल्याचा प्रकार पुणे शहरात घडलाय. रांगेत उभं न राहता आधी मला पेट्रोल भरू दे अशी धमकी देत या दोघांनी तरुणाला बेदम मारहाण केली. हडपसर भागात पेट्रोल पंपावर घडलेला हा प्रकार तेथील सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाला असून त्यामुळे दहशतीचं वातावरण आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुणे शहरातील हडपसर भागात असणाऱ्या एका पंपावर ही घटना घडली. काल दुपारी पुण्यातील हडपसर भागातील एका पेट्रोल पंपावर एक तरुण त्याच्या दुचाकीमध्ये पेट्रोल भरण्यासाठी रांगेत उभा होता. मात्र त्याचवेळी दोन तरुण त्यांची बाईक घेऊन तेथे आले आणि त्यांनी त्या तरुणाच्या मानेत रांगेत उभं न राहत सरळ पुढे घुसले. आधी मला पेट्रोल भरू दे अशी दादागिरी केली. त्यावर त्या तरुणानं आक्षेप दर्शवला आणि त्यांना पुढे घुसू देण्यास नकार दिला. मात्र यामुळे ते दोन तरुण संतापले आणि त्यांनी गोंधळ माजवत त्या तरुणाची थेट कॉलरच पकडली आणि त्याला बेदम मारहाण केली. यामध्ये नितेश गुप्ता हा तरुण जबर जखमी झालाय. मारहाण करून दहशत माजवून ते तरुण तेथून निघून गेले. ही संपूर्ण घटना पेट्रोल पंपावरील सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली आहे. या प्रकरणी नागरिकांनी संताप व्यक्त करत कारवाईची मागणी केली आहे. पोलीस यावर काय कारवाई करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.